राधे कृष्ण. कृष्ण कृपेने आपण आज पेरणी करतोय. तर आता आज आपण शेंगदाणा पेरणी करतोय. तर हो काही शेंगदाण्याचं बी आपण ह्या पेरणी यंत्रामध्ये ओतलेलं आहे. पुढच्या कप्प्यामध्ये मटेरियल टाकलेलं आहे आणि त्याच्या अलीकडच्या कप्प्यात शेंगदाण्याचं बी टाकलेलं आहे. आणि हो का हा ट्रॅक्टर, आता ह्या पेरणी यंत्र ही सगळं आपलं रेडी आहे सगळं. आता आपण पाटीत शेंगदाण्यावर बीज प्रक्रिया करूया. त्याच्यावर पावडर टाकून शेंगदाणे मिसळून आपण ती त्या मशनीत आता हो ह्या बी यंत्र टोकन यंत्रात आता हो हे पेरणारं यंत्र आहे. तर ह्या यंत्रात असं शेंगदाण्याचं बी ओतायचं मित्रांनो. तर हो ही असं पाटीने ह्याच्यात शेंगदाण्याचं बी पाठीमागच्या यंत्रात भरायचं चालू आहे. असं बी भरून घ्यायचं आहे अगोदर. औषध असं लावून फिरून असं बी भरून घ्यायचं आहे. त्यानंतर हो का आपण हे आता पेरायला चालू करणार आहे. तर बघा हे असं टोपण झाकून टाकायचं आहे. आणि आता ही पाटी ठेवली इथं. आता आपण चालू करूया मित्रांनो पेरणी यंत्र. तर बघा ही पेरणी यंत्र चालू झाले आता. आता ही बरोबर पेरणी यंत्र पुढं पेरत जातं आहे. मागं बरोबर 2-4-4 बोटावर आपला एक एक बी असं शेंगदाण्याचं प्रमाणे असं पेरलं जातं आहे मित्रांनो. तर ही असं पेरायला मशीन दोन्ही साईडला इकडे पेरू आहे मित्रांनो. ही पेरू ह्या पेरूच्या बेडच्या मधल्या पट्ट्यात हे आपलं पेरायला चालू आहे. बघा हे मधल्या पट्ट्यात पेरायला चालू आहे. आणि आता बघा अंधार पडायला लागल्यामुळं ड्रायव्हर मामानी ही लावली, लाईट लावली. बघा हे असं पेरू आहे दोन्ही साईडला. बघा हा असा पेरू आहे दोन्ही साईडला आणि त्याच्यामधून बरोबर आपण पेरतोय.